हॅलो हॅलो माता रमाईचं एक सुंदरसं गीत आपल्या समोर सादर करीत आहे. ज्या माता रमाईच्या जयंतीनिमित्त आपण हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे, त्यानिमित्त एक सुंदरशी रमाई, नवीन रमाई आपल्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करते. शब्दा शब्दाकडे लक्ष असावं. आ फक्त बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड. क्षयाने जरी शंख झाली रमाई, मूक नायकाई. की क्षयाने जरी शंख झाली रमाई, त्या मूक नायकाचे अंक झाली रमाई. मनोज राजा या कोटी लेकरांना उडता यावे म्हणून या कोटी लेकरांची पंख झाली रमाई, पंख झाली
या कोटी लेकरांची पंख झाली रमाई.
अशी माय माझी होती रमाई, जणू शिंपल्यातील मोती अशी माय माझी होती रमाई, जणू शिंपल्यातील मोती रमाई. कमवून गेली नाव ते कुळाचे, भिकू धोत्रेची ती बेटी रमाई, भिकू धोत्रेची ती बेटी रमाई. म्हणून मनोज राजा गोसावी काय लिहितात, एक सुंदरशी रमाई आहे काय की ज्या रमाईच्यामुळे आज आपण, ज्या रमाईच्या त्यागामुळे आज आपण सुखात बसलेलो आहोत, त्या रमाईसाठी मनोज राजा गोसावी लिहितात, कष्टाने रमाईच्या, कष्टाने रमाईच्या दुःखाची ती नदी आटली, कष्टाने रमाईच्या दुःखाची ती नदी आटली, झोपडीत गरीबाच्या, झोपडीत गरीबाच्या तवा कुठ चूल पेटली, कष्टाने रमाईच्या दुःखाची ती नदी आटली, झोपडीत गरीबाच्या तवा कुठ चूल पेटली, कष्टाने रमाईच्या दुःखाची ती नदी आटली, झोपडीत गरीबाच्या तवा कुठे चूल पेटली. झोपडीत रमाईच्या तवा कुठे चूल पेटली. कारण कष्ट करणारी, घाम गाळणारी पाहिजे. कॉम्बिनेशन थोडं आमचं जमत नाही, कारण आमचं पहिल्यांदा बस शब्दाकडे लक्ष द्यावं की कष्ट करणारी, घाम गाळणारी पाहिजे, पतीच्या शब्दा शब्दाला पाळणारी पाहिजे, असा वरतून दिखावा करणारी नको. रमाई परी आपली जवानी जाळणारी पाहिजे, रमाई परी आपली जवानी जाळणारी पाहिजे. झोपडीत गरीबाच्या तवा कुठे चूल पेटली, झोपडीत गरीबाच्या तवा कुठे चूल पेटली. कारण बाबासाहेब आंबेडकर विदेशात शिक्षणासाठी गेले असता माता रमाईला म्हणतात, पत्रामध्ये माता रमाईला लिहितात काय पत्रात लिहिते रमा, ये बात पत्रात लिहिते रमा, माझी चिंता माझी चिंता न करता शिका, माझी चिंता न करता शिका, मी हले कराना मी हले कराना सांभाळते, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा, साहेब स्वतःला जपा. कारण मम्मीच्या युगात आई शोधते मी. आता आपण मम्मी म्हणतो, माय म्हणत नाही, पहिला माय म्हणायच्या, आई म्हणायच्या, परंतु आता आपण स्टँडर्ड झालेलो आहोत म्हणून आपण मम्मी म्हणतो. म्हणून या मम्मीच्या युगात आई शोधते मी, शोभेल अशी अंगाई शोधते मी, घडविला जिने या भारताचा घटनापती, तुमच्यात माऊल्यांनो ती रमाई शोधते मी, ती रमाई शोधते मी. माता रमाई बाबासाहेब आंबेडकरांना म्हणतात की साहेब, मी आपला परिवार सांभाळते, तुम्ही या बहुजनांच्या रक्षणासाठी शिक्षण घेण्यासाठी विदेशामध्ये आहात. साहेब, तुम्ही माझा आणि आपल्या मुलांचं टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, मी माझा परिवार सांभाळते आणि तुम्ही आपल्या बहुजनांच्या मुलांचा उद्धार करा. उपाशी कधी मी, उपाशी कधी मी शिळी पाती खाई. साहेब, गोपाल भाऊ ठाकूर बाळापूर ग्रामपंचायत सदस्य गजरावतीताई इंगोले यांच्याकडून मला दोनशे रुपयाची भेट मिळालेली आहे. त्यांचं सुद्धा काय म्हणणं आहे? उपाशी कधी मी, उपाशी कधी मी शिळी पाती खाईन, पण तुमची रामू तुमच्या, तुमची रामू तुमच्या पाठीशी राहील, तुमची रामू तुमच्या पाठीशी राहील, तुमची रामू तुमच्या पाठीशी राहील. कारण माझे रामू रडता रडता आसवामध्ये रात्र सारी भिजत होती. माझ्या रामूची रडता रडता आसवामध्ये रात्र सारी भिजत होती. कधी अर्ध पोटी तर कधी उपवाशी निजत होती. तुला सन्मानाची भाकर मिळावी म्हणून निलेशा त्या भाकरी परी माझी रमाई भाजत होती, त्या भाकरी परी माझी रमाई भाजत होती. म्हणून उपाशी कधी मी शिळी पाती खाय, उपाशी कधी मी शिळी पाती खाय, उपाशी कधी मी शिळी पाती खाय. पण तुमची राम तुमच्या, तुमची राम तुमच्या पाठीशी राहील, तुमची राम तुमच्या पाठीशी राहील, तुमची राम तुमच्या पाठीशी राहील. करू नका हो पर्वा, करू नका हो पर्वा, सांभाळीत म्या सर्वा, करू नका हो पर्वा, सांभाळीत म्या सर्वा. तुमची रामू ही रामू ही बोलते स्वतः. तुम्ही तब्येतीकडे लक्ष द्या, तुम्ही तब्येतीकडे लक्ष द्या. बळ येईल, बळ येईल तुमच्या तपा, मी ह्या लेकरांना सांभाळते. तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा. फरमाईश नक्कीच पूर्ण केल्या जाईल. सतीश दादा घरे यांनी एकशे दहा रुपये देऊन सन्मानित केलं, त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण माता रमाईने काय केलं? रमाने एका लुगड्यात दिवस काढले, रमाने एका लुगड्यात दिवस काढले, पण पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, सोन्याचे ताट वाढले, सचिन डोंगरे, सतीश डोंगरे, सिद्धांत सतीश डोंगरे यांनी दोनशे रुपये देऊन सन्मानित केलं. त्यांचं सुद्धा काय म्हणणं आहे? साहेबांच्या पाठी या लेकरांच्या साठी, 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 कधी उपवाशी कधी उपवाशी कधी अर्धपोटी, कधी उपवाशी कधी अर्धपोटी, कधी उपवाशी कधी अर्धपोटी, पाण्याचा घोट गिळून दिवस काढले, पाण्याचा घोट गिळून दिवस काढले. पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले म्हणून माझ्या भीमाच्या नावाचं नावाचं माझ्या कुंकू लाविला रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमान, माझ्या भीमाच्या नावाचं.